कांदा साठवणुकीचे नियोजन. ही माहिती जर आपणास आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा साठवण चाळ बांधताना जागेची निवड महत्त्वाची असते. चाळीसाठी उंचावरची व पाणी न साठणारी जागा निवडावी. चाळीची उभारणी दक्षिण उत्तर अशी करावी. चाळीची लांबी पन्नास फुटापेक्षा जास्त असू नये. कांदा काढणीनंतर कितीही व्यवस्थित सुकवला तरी कांद्यामधून पाण्याचे उत्सर्जन होत असल्यामुळे वजनात घट येते. ही घट कांद्यांमध्ये जातीपरत्वे पंचवीस ते तीस टक्के असते. कांदा काढणीनंतर तो चांगला सुकवला नाही तर वरचा पापुद्रा चांगला वाळत नाही. वरचे कवच ओलसर राहिले तर कांदा सडतो. कांद्याची सड विशेषतः जुलै ते ऑगस्ट या दरम्यान जास्त होते. सडीमुळे कांद्यांचे या काळात दहा ते पंधरा टक्के नुकसान होते. कांद्याला कोंब येणे. कांदा काढणीसाठी तयार झाला असता त्याची मान मऊ होते आणि पात आडवी होते. या काळात पानातील ॲब्सेसिक ॲसिड कांद्यामध्ये उतरते. हे रासायनिक द्रव्य कांद्याला एक प्रकारची सुप्त अवस्था प्राप्त करून देते. रब्बी कांद्याच्या माना व्यवस्थित पडतात. रब्बी कांदा काढणीनंतर लगेच कोंब न येतो टिकतो, परंतु खरीपातील किंवा रांगड्या हंगामातील कांद्याच्या माना पडत नाहीत. कांदा तयार झाला तरी त्याची वाढ चालू असते. नवीन मुळे आणि कोंब येत असतात. कोंब येण्यामुळे जातीपरत्वे दहा ते पंधरा टक्के नुकसान होते. साठवणीवर परिणाम करणारे घटक. त्यात एक आहे जातीची निवड. सर्वच जाती सारख्या प्रमाणात साठवणीत टिकत नाहीत. खरीपात तयार होणाऱ्या जातीचा कांदा एक महिन्यापेक्षा जास्त टिकत नाही. रब्बी हंगामात तयार होणाऱ्या जातीचे कांदे चार ते पाच महिने साठवणीत टिकतात. त्यातही जातीपरत्वे फरक पडतो. ॲग्रीफाऊंड, लाईट रेड किंवा अर्का निकेतन या जाती पाच ते सहा महिने साठवणुकीत विशेष घट न होता चांगल्या प्रकारे टिकू शकतात. खत पाणी नियोजन. खतांच्या मात्रा आणि खतांचा प्रकार तसेच पाणी नियोजन यांचा साठवणीवर परिणाम होत असतो. सेंद्रिय खतामुळे साठवण क्षमता वाढते. जास्तीत जास्त शेणखताचा वापर किंवा हिरवळीच्या खतांचा वापर करणे आवश्यक आहे. कृषी विद्यापीठांनी हेक्टरी एकशे पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद, ऐंशी किलो पालाश आणि पन्नास पन्नास किलो गंधकाची शिफारस केली आहे. शक्य होईल तितके नत्र सेंद्रिय खतामधून द्यावे. सर्व नत्र लागवडीनंतर साठ दिवसाच्या अंतरातच द्यावे. उशिरा नत्र दिले तर माना जाड होतात, कांदा टिकत नाही. पालामुळे साठवण क्षमता वाढते.
पाणी देण्याची पद्धत व पाण्याचे प्रमाण याचा परिणाम साठवणुकीवर होत असतो. दोन्ही पिकांना पाणी कमी परंतु नियमित लागते. कांदे पोसत असताना एकाच वेळी भरपूर पाणी दिले तर माना जाड होतात आणि जोड कांद्यांचे प्रमाण. कांदा सुकवणे. काढणीनंतर कांदा शेतातच पातीसह सुकून द्यावा. कांद्याच्या ओळी अशा तऱ्हेने लावाव्यात की जेणेकरून पहिल्या ओळीतील कांदा दुसऱ्या ओळीतील पाल्याला झाकता जाईल. अशा प्रकारे कांदा शेतात चार दिवस सुकून द्यावा. नंतर चार सेंटीमीटर लांब मान ठेवून पात कापावी. चिंगळी, जोड कांदा व डेंगळ असलेले कांदे वेगळे करावेत. राहिलेला कांदा सावलीत ढीग करून पंधरा दिवस सुकवावा. त्यामुळे कांदा कांद्याचे आकारमान. कांद्याच्या आकारमानाचा परिणाम कांद्याच्या साठवणुकीवर होतो. पंचावन्न ते पंच्याहत्तर मिलीमीटर जाडीचे कांदे साठवणीत चांगले टिकतात. लहान गोलटी कांदा साठवणुकीत लवकर सडतो. दोन मोठ्या कांद्यांमध्ये मोकळी जागा जास्त राहते, त्याच्या भोवती हवा खेळती राहते आणि सड कमी राहते. साठवलेल्या कांद्याच्या थराची उंची व रुंदी. कांदा चाळीतील कांद्याची उंची चार ते पाच फुटापेक्षा जास्त असू नये. उंची वाढल्यामुळे तळातील कांद्यावर वजन वाढते. तसेच चाळीची रुंदी देखील चार ते साडेचार फुटापेक्षा जास्त असू नये. चाळीची रचना. कांदा साठवण चाळ बांधताना जागेची निवड महत्त्वाची असते. चाळीसाठी उंचावरची आणि पाणी न साठणारी जागा निवडावी. तळाशी मुरूम व वाळूचा थर द्यावा. त्यानंतर चाळीची उभारणी करावी. तळाशी दोन फुटाची मोकळी जागा ठेवावी. चाळीची उभारणी दक्षिण उत्तर अशी करावी. साठवणगृहाची लांबी पन्नास फुटापेक्षा जास्त असू नये. पाखीची रुंदी चार फुटापेक्षा जास्त असू नये. तळाशी हवा खेळती असावी. बाजूच्या भिंती देखील लाकडाच्या किंवा बांबूच्या असाव्यात, त्यात फटी असाव्यात. चाळीच्या खालच्या मोकळ्या जागेतून रात्री थंड हवा चाळीत शिरते. गरम हवा चाळीच्या वरच्या त्रिकोणी भागात जमा होते. रात्री चाळीचे दरवाजे उघडे ठेवले तर वा वाऱ्याच्या झुळकेसोबत गरम हवा बाहेर काढली जाते. चाळीचे छप्पर ऊसाच्या पाचटाने झाकावे. कौले महाग पडतात, चाळीचा खर्च वाढतो. सिमेंट पत्रे व त्यावर ऊसाच्या पाचटाचे आच्छादन केले तर तापमान कमी राहण्यास मदत होते. चाळीचे छप्पर उरते उतारते असावे. ते उभ्या भिंतीच्या तीन फुटे पुढे आलेले असावे. त्यामुळे पावसाचे ओसडे कांद्यापर्यंत पोहोचत नाही आणि कांदाही खराब होत नाही.